काँग्रेसचे खासदार तथा नेते राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा यात्रा आज धुळे शहरात दाखल झाल्यानंतर दुसरीकडे भारतीय जनता पार्टी धुळ्यातील राहुल राजीव गांधी या तरुणाने प्रवेश केल्यानं त्याच्या नावाची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली होती. आज धुळे शहरात एकीकडे काँग्रेसचे खासदार आता काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे आले असताना दुसरीकडे मात्र भाजपानं एक नवीनच धक्का तंत्र राबवल्यानं बघायला मिळत आहे. धुळे शहरातील एक तरुण ज्याचं नाव राहुल राजीव गांधी आहे, या तरुणांनी आज काँग्रेस नेते राहुल गांधी येत असल्याच्या पार्श्वभूमीवर भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. तशा आशयाचे बॅनर धुळे शहरातील झाशी राणी चौक या ठिकाणी लावण्यात आले होते. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष या बॅनरनं वेधून घेतलं होतं. खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा धुळ्यात आलेली आहे. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रा न्याय यात्रेचं धुळ्यात स्वागत झालं असताना दुसरीकडे धुळ्यातील राहुल राजीव गांधी या तरुणानं भाजपात प्रवेश केल्यानं राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. धुळ्यातील राहुल राजीव गांधी या तरुणाचा काल वाढदिवस पार पडला. या पार्श्वभूमीवर आज त्यानं खासदार राहुल गांधींच्या यात्रेच्याच दिवशी त्यानं हा भाजपात प्रवेश पक्षप्रवेश केलाय. त्याच्या पक्षप्रवेशाची धुळे शहरात चांगलीच चर्चा रंगल्याचं पाहायला मिळालं. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
नमस्कार, मी राहुल राजीव गांधी. मी आत्ताच भाजपामध्ये प्रवेश केला आहे. काल माझा वाढदिवस होता, त्याचे औचित्य साधून आणि नरेंद्र मोदीजींनी जे आजतोवत जे कार्य केलेले आहे त्या कार्यांना प्रेरित होऊन, जसं की प्रभू श्रीराम मंदिरांचं जे त्यांनी निर्माण केलं आहे, त्यानंतर आर्टिकल थ्री सेवन्टी एट, त्याच्यानंतर सी ए कायदा जो काल परवाच आपला लागू झाला आहे, त्या सर्व गोष्टींना प्रेरित होऊन, तसेच आता मोदीजींचा जो युवा संवाद जो कार्यक्रम चालू आहे, तर त्या कार्यक्रमाचे एक प्रेरित होऊन मी आज भाजपामध्ये प्रवेश केला आहे.